नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शिक्षण सप्ताह दिवस तिसरा, दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस आपल्याला क्रीडा दिन म्हणून साजरा करावयाचा आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन यांचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. या खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे या धोरणात अधोरेखित करण्यात आले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना विकसित केल्या आहेत. तर क्रीडा दिनचे उद्दिष्ट पहा, तर विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासूनच खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे, यासाठी खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढविणे, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढविणे, खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खिलाडूवृत्ती, नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजवणे. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे. या अनुषंगाने आपल्याला काही मार्गदर्शक सूचनाचा अवलंब या ठिकाणी करायचा आहे. शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक ते दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करावे. पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुई दोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावेत. सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, लंगडी, लगोरी, तीन पायांची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझीम हे खेळ घ्यावेत. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी देण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघांचा, खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरी समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. अपेक्षित परिणाम: विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव येईल. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निपक्षता, संघकार्य, एकता ही मूल्य रुजवली जातील. ओके, तर अशा पद्धतीने शिक्षण सप्ताह दिवस तिसरा, वार बुधवार, दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस क्रीडा दिन म्हणून आपल्याला साजरा करावयाचा आहे. तर या संदर्भात मनोरंजक खेळ या चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनल सबस्क्राईब करा, प्लेलिस्ट सर्च करा, विविध मनोरंजक खेळांचे व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होतील. Okay, thank you.